गंगा धमाका तर झालाच नाही हो.
होईन होईन, थांब जराशी धीर खाय, होईन धमाका होईन, धीरे होईन, उशिरा होईन पण होईन.
काही होईन बा, आतापर्यंत तर चांगला धमाका झाला असता, चांगला झगडा झाला असता पुऱ्या गावभर. ते गेली तरी इंदिराची माय बेबीबाईच्या घरी, आतापर्यंत तर बोंबलाले पाहिजे होती मग ती.
काय वा मुन्नी गंगा, काय पाहून राहिल्या टकलवून? हा कायची वाट पाहून राहिल्या तुम्ही दोघे जणी बापा?
अरे इंदिरा बेबीबाई संग मग मग काऊन राहू नाही शकत का आम्ही संग मग? हा ते याच गावातली होय, मी याच गावातली होय, शांती बी आहे आमच्या संग.
पण तुमचं काय सुरू आहे इथून डोकावणं? हा कायची वाट पाहून राहिल्या तुम्ही तर? हा काय डोकं डोकं पाहून राहिल्या? काय नाही बापा इंदिरा, काय पाहू, उभा आम्ही इथं, काय पाहणार आहो, उभा आहो. तुम्ही कुठे गेल्या होत्या बापा तिघे जणी मैत्रिणी? आम्ही मैत्रिणी त्या तिथं उभं होतो, कुठं जाणार आहो? त्या तिथं या दोघी जणी होत्या, शांताबाई बेबीबाई होत्या, मी गेले मग यायच्या पाशी उभं होतो आम्ही तिथं. मग गोष्ट केल्या ना, आता म्हणलं चालत चालत घुमत फिरत चाललं बरोबर आहे त्या त्याच्या घरी आपापल्या घरी. हा तुम्ही दोघीच जणी बापा कुठं हिंडून राहिले तर? आम्ही कुठं नाही, कुठं नाही हिंडत आम्ही, आम्ही कुठं हिंडाव बापा. काहून काही अपेक्षा होती का कोणत्या गोष्टीची?
नाही बापा, काय अपेक्षा राहणार आहे आता, काही नाही राहिलं, काही नाही. हो चांगलं आहे, चांगलं आहे मैत्रिणी आहे, अशाच मैत्रिणी पाहिजे. चांगलं आहे, चांगलं आहे, चांगलं आहे बापा, चालू द्या.
मग चालू नाही देवा तर मैत्रिणी नाही चालू देवा तर काय दुश्मनी करावं काय वा? हा
म्या कुठं म्हटलं बापा दुश्मनी करा, मैत्रीच बरी आहे, चालू द्या, मस्त आहे.
तुला तर पुरेपूर प्रयत्न केला होता म्हणून दुश्मनी तयार करायचा, आपण तुझा प्रयत्न फेल झाला. मी तुझा प्रयत्न फेल केला मी आज शांततेचा मार्ग वापरून, ठीक आहे, समजलीस?
मी काय हो बापा तुमच्या दुश्मनी तयार करू? हट, मला काय भेटणार आहे तुमच्या दुश्मनीनं? मला काय आहे काही गडा भेटणार आहे का सोन्याचा? मी तुमच्या दुश्मनी टाकू? हट, मैत्रीच चांगली आहे, आपण सगळ्या गावातल्या मैत्रिणी आहोत, कोणी दुश्मन नाही.
तुला तर आता असं फिक्क फिक्क लागत असेल हा, गावात झगडे नाही कोणाचे, कोणाचे तोंडातोंडे नाही गावामध्ये, तुला तर फिक्क फिक्क लागत असेल सगळं.
काय काही बोलून राहिली व गंगा तू, काही बी बोलतं काय? फिक्क फिक्क काय होय, कसं काय म्हणजे काय काय झगडत झाले पाहिजे का गावामध्ये असंच वाटते का मला? काही बी बोलतं, मी झगडे लावतो का गावामध्ये? मी काय गावाचं हित नाही चाहत का? मी काय गावाचं हित चाहतो का? मला काय असं वाटते का गावातल्या लोकांनी एकामेकाला मारलं पाहिजे असं वाटते का मला? काही बी बोलतं.
हा तसंच वाटते तुले, मी त्या तोंडावर बोलतो तुले तसंच वाटते, म्हणून तर तू बेबीबाईची गोष्ट मापाशी बडून चढून सांगत होती. हा का आम्ही झगडलं पाहिजे आणि मग गावामध्ये सगळ्या गावामध्ये झगडा झाला पाहिजे, मग तुले झगडा पाहिले बरं होते, मग तुले झगडा दुसऱ्याचा झगडा पाहून तुले खुशी होते, आनंद होते तुले दुसऱ्याचे झगडे पाहून.
मला काय लय आनंद होईन बापा दुसऱ्याचे झगडे पाहून? मला काय लय वाटन दुसऱ्याचे झगडे झाले पाहिजे म्हणून? मला तर माझ्या घरातले झगडे चांगले वाटत नाही तर दुसऱ्याचे काय चांगले वाटत? काही बोलतं.
मग बेबीबाईच्या गोष्टी, बेबीबाईनं असं म्हणलं तसं म्हणलं, माझ्याजवळ कोण सांगत होती? हा बेबीबाईनं स्वतः माझ्याजवळ सांगितलं आता, आणि मग बेबीबाईच्या मनात असं काही नव्हतं. हा आणि तू बदनामी करते ना असं करते तसं करते सांगत होती. बेबीबाई हिनं झगडा लावला होता आपल्यामध्ये आता म्हणणे ना, तुम्ही जे म्हणलं ना ते ते सगळं मापाशी सांगलं हिनं, का बदनामी करते तुझ्या पोराची असं तसं, मी कानी मानी नाही धरली मी.
हो काय व अरे वा मुन्नी, हा मी साध्या मतानं म्हणत होती हो. हा हे शांताई होती, गंगा न तू होती, मी साध्या मतानं सांगितली का असं म्हटली का मी का भाजीपालाच त्याच्या यानं सरला बापा येऊन बसले मा घरी आहे तर खाऊन राहिला असं म्हटली का मी? मी अशी सहज म्हटली का बा आम्हाला 8 दिवस पुरणारा भाजीपाला 2-4 दिवसात संपला, आता मी आणायला जातो भाजीपाला, सहज म्हटली मी. त्याच्यात कोणतं गलत आहे?
पाव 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 कशी चालली गेली आहे का नाही याला आता खाऊ.
जाऊ दे हो बापा इंदिरा, तिला आदतच आहे, तिच्या वाईनी लागाव.
हा ना बेबी बाई पहा बरं.
बरं झालं बापा तू तरी शांततेनं घेतलं, नाही तर तू बी वचवच करत मावर आली असती तर झालं असतं मग कल्याण नाही. वा रे वा कांता, मस्त आहे हो तू तर, भल्ली जबान पक्की आहे तू इथं.
काऊन व मुन्नी, म्या काय केलं आता? हा
नाही त्या दिवशी काय म्हणत होती, पार्टी दिन म्हणत होती ना, मी म्हणत पार्टी तर हो दिन ना दिन ना करत होती. कुठे गेली तुझी पार्टी? तू खाल्ली त्या बहिणीच्या घरी मस्त भजे पार्टी, आणि आम्हाला काय देशील बाबा पार्टी?
पार्टी काय माय माय काय लग्न झालं का हो नवीन नवीन? का मला नवीन लेकरू झालं का म्या गाडी घेतली, घर घेतलं, बंगला घेतला का काय घेतलं मी? तू पार्टी पार्टी करून राहिली मी. ते झालं मजाकवरची गोष्ट होती, ते मजाक होती ते का सिरियसली तेच गोष्ट गंभीरतेनं घेतलं का तुला? ते मजाक होतं, ते मजाक मध्ये म्हणली मी हो देऊन देईन, कायचे पार्टी देऊ तुला?
काऊन ह्या गोष्टीची पार्टी नाही बनत काय? एवढी मोठी गोष्ट मी तुला सांगितली, तुला माहित होतं काय? आणि तुला जर नाही बोलावलं असतं गौरीच्या मायले तर गौरीले बी राग आला असता ना, शांताबाईले बी राग आला असता. एवढी मोठी गोष्ट मी तुला सांगितली तर तुला शांताबाईच्या इनीले बोलावली, आता मग त्याची पार्टी नाही बनत काय? वाचवली ना मी तुमची नातेदारी, नाही तर नातेदारीमध्ये हे येत होतं ना तुमच्या, इज्जत पडत होतं ना. हा तू बोलावली नसती तर तुला माहित का राहिलं असतं? तू कुठं हिंडतं, तू तर घरीच राहतं, मी सांगलं म्हणून माहित झालं, तर मग त्याची पार्टी नाही पाहिजे काय?
कमाल आहे हो बापा मुन्नी तू, यही गोष्टीची कोणी पार्टी पाहिजे का? आता तुला सांगितलं का तुला का पैसे लागले का? त्या तोंडाला पैसे लागले, बिल येते का त्या तोंडाचं?
काय पार्टी देशील हो तू? पार्टी देवाले मोठं मन पाहिजे शांताबाईवाने, शांताबाई सारखं तुझं मन नाही आहे मोठं. राहू दे, नको देऊ, जाऊ दे, जाय तिकडे.
तर काऊन नाही माय मोठं मन आहे, माय मोठं मन. बोल कायची कायची पार्टी पाहिजे तुला, काय करू सांग?
तो या मतानं बापा काय याची पार्टी देतो तू?
खावा पिवाची पाहिजे तेच पार्टी होते, दुसरी कोणती? काय खातं सांग?
मला एकटीला नको देऊ बापा, सारायले ते तुझ्या बहिणीले, तिच्या नंदीले, शांताबाई, विमलाताई, अजून ते पार्वती, गंगा, सारायले दे. मला एकटीला नाही पाहिजे, सारायलेच दे.
आता तूच घे ना बापा एकटी. सारेले मग किती लागन मग? मी गरीबीन हाव काय, मी काय शांताबाई वाणी वावरवाली हाव काय? सारेले देवाले किती लागन? तू घे एकटी, तुला काय पाहिजे तर पाव भऱ्यात होऊन जाईल.
मग काय मजा त्या पार्टीची, मग त्याला पार्टी म्हणते का? राहू दे, जाऊ दे कांता, राहू दे, तू या बसची बात नाही आहे ते पार्टी वार्टी देणार, राहू दे, जाऊ दे, फेक तिकडे.
नाही अशी माणूस नको म्हणणे, त्या बच्ची बात नाही म्हणून करायला बसलं तर काय बी होते. हा अशक्य शक्य करून दाखवतो मी. करायला पाहिजे फक्त मन पाहिजे करणं करायचं होऊनच जाते. देतो मग सारेले देतो पार्टी. बोल पण कायची पार्टी पाहिजे पण ते तर सांग बापा.
आता मी काय सांगू हो बापा, आता थांब जराशी, आता तुझ्या बहिणीच्या वावरात जावं लागते भेंडी तोडाले, आणि भेंडी तोडता तोडतात मी सगळ्याला विचारतो, आणि मग तिकून आल्यावर मग तुला सांगतो आणि मग देतो पार्टी मग.
बरं ठीक आहे, सांगतो. काय पार्टी पार्टीच करते बाबा ही बायको.
पाय कशी पयाली, हिच्या मनात नाही आहे देवाचं, हे जबरदस्ती मन मारून देऊन राहिली पार्टी दिन भीतरी. त्या दिवशी तर मोठी म्हणे धन्यवाद हो, बरं झालं तुला सांगितलं, नाही तर मला तर माहीतच नाही झालं असतं. गौरी राग आला असतं, गौरीले मा बहिणीले राग आला असतं. कशी करे त्या दिवशी मतलबी वानाची. या जमानात मोठा मतलबी आहे बापा, जमाना नाही मतलबी, जमाना तोच आहे, लोक मतलबी आहे या जमाना. आताचे लोकच मतलबी आहे. आपला मतलब निघाला हाय तोपर्यंत गोड गोड, आणि मतलब निघाला तर तू कुठचा आणि मी कुठचा, तुझ्या रस्ता अलग माझा रस्ता अलग. कोणाला काही सांगावं नाही आता आणि काही देवा नाही जाय तिकडे.
मा बहीण बायको गेली कुठे हिची बहीण? किती वेळचा वाट पाहून राहिलो, जिरा हिंडत राहते मा बहीण बायको. पण माणूस बोलते तर माणसाचं तोंड चूप ठेवते. मग मग नवरा बोलते म्हणते, मग नवरा बोलते म्हणते, मग नवरा खराब आहे, मग मग नवरा खराब आहे. हो बायका त्याची त्याची गलती नाही समजा. नवरा बोलला का मग नवरा खराब आहे. मग नवरा बोलतेच मध्ये बोलतेच मध्ये, काऊन बोलते हे त्याला माहीतच नाही. आता घराघरातलं सोडून आता बाहेरच काय हिंडावं बायकोनं, लेकराला घेऊन हिंडते. आली काय बुवा, आली बरं झालं, माझ्या नशीब उघडलं आली. हा कोणाचे घरं पूजत होती, घरच पूर्ण समजते का? घरचं काम नाही समजत काय? बस लोकांच्या दारी जाणं. काय भीक मागायला गेली होती का लोकांच्या दारी?
मी भीक नाही मागतो, भीक मागायची आदत तुम्हाला आहे, मला नाही. मी एक रुपया कोणाला मागत नाही.
तू न केलं ना मला भिकारी, तू न केला मला भिकारी, मग तर मग मला मागाच लागेल ना, मला मागणंच, मग मग मागणंच आहे मला. तर भिकारी करून ठेवलं तू तर मग मागू नाही तर काय करू मग?
एवढं भाषण कायचं वय आहे? डब्बा बांधून ठेवला ना तुमचा, गेले काऊन नाही कामावर? मी म्हणतो का तुम्हाला काम धंदा सोडून घरी राहा आणि भीक मागा?
नाही तू काय म्हणशील, पण तुझं वर्तनच तसं आहे ना.
काय केलं मी आता? मी काय केलं तेवढं सांगा. मी तुम्हाला कटोरा घेऊन भीक मागायला पाठवलं का? भिकारी केला म्हणून राहिले. उलट तर इथं खाऊन पिऊन सुखी हाव. एक दोन पोळ्या खात होतो तर एक खाऊन राहिलो पण सुखी हाव तिच्या कटकटपेक्षा.
भल्ली सुखी आहे तू, भल्ली सुखी आहे. बरं जाऊ देते तिकडे, ढोड्यात टाकते तिकडे. मला 500 रुपये दे बरं.
500 रुपये कायच्यासाठी पाहिजे तुम्हाला 500 रुपये? आता कोणतं ऐन काम पडलं तुम्हाला? घरात तर काही लागत नाही आता.
मला खर्च नाही लागत का? घरात नाही लागत तर तिकीटले नाही आहे मापाचे पैसे, आता सरले मापाचे पैसे दे बरं 500 रुपये. घेऊन घेतो पगाराला, म्हणजे मला पैसे भेटले म्हणजे घेऊन गेलो.
आज नाही आहे हो मापाशी पैसे, मी स्पष्ट सांगतो बाबा श्रावणचे बाबा, आज मापाशी पैसे नाही आहे, मला पैशाचं काम आहे आज.
पैसे नाही आहे म्हणतो आणि पैशाचं कामही आहे म्हणतो. कोणाला देवाचे आहे पैसे? कोणाला देतो? साऱ्या लोकांची मदत करत जा, तुझी मदत करायला तर कोणी येत नाही मग.
कसे करता हो तुम्ही, कसे बोलता तुम्ही? कोणाला नाही देत मी पैसे? ते मुन्नी मागं लागली पार्टी पाहिजे पार्टी पाहिजे करून. आता पार्टीसाठी तर मग लागन ना पैसे साऱ्या बायाले देवाले.
पैसे देतो का मग बायाले? लय अमीर झाली का तू? लय श्रीमंत झाली का? पैसे देतो बायाले? बेसन आहे पडलं घरात, कांदे आहे, मिरच्या आहे, घोल न दे भजे करून.
तेल नाही आहे ना, तेल नाही ना लागन काय? 1 किलोचं पाकिट आणलं होतं तुम्ही, तेच पुरण का मग एवढ्या मोठे भजे करायला? तेल अजून खावाचा सोडा ते आणा लागन.
काय हे फालतूचे का धंदे करतो कांता? आता मला तिकीटले नाही, आता मग बसतो मी बी घरीच राहतो, जाय तिकडे दे पार्टी मग.
मग 500 रुपये काय लागते हो तुम्हाला तिकीटले? 100 रुपये नाही होत का? 100 रुपये असताना तुमच्या पाहिजे, जा आजच्या दिवस.
मग रविवारी भेटतेस तुमचे पैसे.
आहेच नाही ना कांता, 100 रुपये बी नाही म्हणून तर मागून राहिलो तुले, नाही तर मागले असते का म्या?
पण मापाशी बी नाही ना हो आता. मग माई काही इन्सल्ट करता काय ते? अजून मुन्नी आताच टोकलं तिनं, अजून येईन, अजून ते गेले शांताबाईच्या वावरात भेंडी तोडा, ते येईन अजून अजून पार्टी पार्टी करा. मग काय इन्सल्ट करता आता? पहा ना तुम्ही तुमचं कसं बी.
कसं म्हणजे का कोणाला मागू मी इथं? कोणी देते पैसे?
थांबा, 100 रुपये आहे ते, 100 रुपये घेऊन जा आजच्या दिवस, ठीक आहे? मग तुमचा पगार येत वरी, तुमचे पैसे येत वरी.
म्हटलं होतं साजऱ्यानं मी तुझ्या बहिणीला माग 8,000, तुझ्या बहिणीनं दिले नाही, नाही तर गाडीनं घेतली असती. आता तिकीटमध्ये किती पैसा चालला.
घेऊ आपण आपल्याच पैशानं गाडी घेऊ. थांबा तुम्ही, मी 100 रुपये देतो तुम्हाला, जा कामाला टिफिन घेऊन.
दे बुवा दे, जाऊ दे मला.
चला ना, घरात आहे पैसे, मी का संग घेऊ घेऊ येतो का पैसे? थांबा इथंच राहा, आणतो मी पैसे आणतो आणि डब्बा आणतो.
आण पटकन मग.
चला चला लागा, घ्या घ्या एक एक पात थोडा पटापट, त्या दिवसच्या वाणी झालं पाहिजे लवकर लवकर.
थांबो शांताबाई थांबो जराशी, एक गोष्ट करायची आहे मला. मग बात सर सर होऊन जाते, बात तोडून देतो आम्ही सर सर त्या दिवसच्या वाणी.
काय गोष्ट करायची आहे हो तुला? रोजाची रोजाची गोष्ट तर झालीच आहे ना, ते तर नक्कीच झालंय रोजाचं. आता वाढून पाहिजे का बापा रोज? आता मी वाढून गिडून नाही देत बापा रोज, जेवढा आहे तेवढा घ्या.
नाही ना हो शांताबाई, तू किती देशील तर आम्ही घेईन. 1 किलो भाजी देतो, ते काही कमी आहे काय? किती रुपये देशील तर आम्ही घेईन, त्या रोजाचं नाही खिचखिच करत. दुसरी गोष्ट आहे माई.
कोणती बापा सांग.
सगळेलेच सांगतो, आपली कांता आहे ना कांता.
हो काऊन कांताला काय झालं? हं? आता कांतानं काय केलं व मुन्नी? तिनं काय केलं? हा तिची गोष्ट सांगून राहिली तू.
नाही नाही शांताबाई, तिनं काही नाही केलं, तिला काही नाही झालं. ते आपल्याला पार्टी देणार आहे आज.
पार्टी कायच्याबद्दल बापा? काय घेतलं कांतानं हो शांताबाई? काय घेतलं हो कांतानं? मला तर माहीतच नाही व. काय घेतलं मला तर नाही माहित बापा. कायची पार्टी देऊन राहिली व? मुन्नीलाच माहित असन कायची पार्टी देऊन राहिली व ते.
नाही हो शांताबाई, तिनं काही नाही घेतलं. ते पार्टी मी सांगत नाही, ते आमचं सिक्रेट आहे, ते सिक्रेट आहे आमचं, मी नाही सांगत. पण ते पार्टी देणार आहे, पार्टी देणार आहे. तर ते म्हणे का तुम्हाला कायची पार्टी पाहिजे म्हणे, तर सांगा मला, तशी देईन म्हणे मी म्हणे. तर मी एकटी कशी विचार करू मग, म्हणून मी म्हटलं उद्या शांताबाईच्या वावरात भेंडी तोडायला जाईन, तिथं आम्ही साऱ्या बाया विचार करू ना मग सांगा म्हटलं तुला. तर आता सांगा तुम्ही कायची पार्टी घ्यावा तिच्यापासून?
पार्टी कायची पार्टी घेत? खावा पिवाचीच घे, दुसरी काय? हो भजे करायला लाव आणि चहा झालं. एवढ्या उन्हीत भजे? हा बिमार पडायचा आहे काय पार्वती? एवढ्या उन्हामध्ये उन्हामध्ये भजे? ते पावसामध्ये भजे पार्टी चांगली वाटते, चहा आणि ते भजे. उठ नाही बापा, ते भजे ना तेलाचं नाही खावा एवढ्या उन्हाळ्यामध्ये.
मग कायची पार्टी सांगा तर विचार करा ना.
तिलाच काऊन नाही विचारली हो तुझ्या मनानं दे पार्टी म्हणून, कायची देत तर आणि कायच्यासाठी होतं काय तर सिक्रेट आहे तर सांग ना मग, जाऊ दे ना, तर आमच्यापाशी बोलू नको. लागा भेंडी तोडा पटापट, चला.
अहो शांताबाई, तू काहून अशी करतो, तोडतो ना तू भेंडी, पातच तोडतो ना, थांब ना तू. पण विचार तर तू विचार कर कायची पार्टी घ्यावा तिच्यापासून. हे भजे म्हणते भजे कॅन्सल, ते तेलात तेलकट तर तुलकट नाही, इकून गेल्यावर दुपारी करायची आहे पार्टी, ते तेलकट तळणं खाणं नाही जमत. सांगू शांताबाई कायची पार्टी घ्यावा त्या बहिणीकडून?
मी काय सांगू बापा, घ्या कायची घेतात.
हो गंगा दुसरं सांग, पार्वती तू सांग कायची पार्टी घ्यावा.
आता काही आठवत नाही बापा मला, नाही आठवत मला, तूच विचार कर.
हो गीता सांग ना.
मी काय सांगू बाबा, मला काही नाही माहित बाबा, काय जी काय काय करता आणि काय काय नाही तर.
तुला तर काहीच माहित नाही राहत बापा गीता, तू राहिली अशीच.
अशीच बरी आहे मी, काय करतो ते मुन्नी ते घरी जाऊन विचार कर जा. 12 वाजता घरीच जावं लागते, दिवस आहे पुरा विचार करायला. तो विचार घरी जाऊन एक खट्टे जमा हो जा आणि विचार कर जा. घ्या आता चला लागा. पार्वती, मुन्ने, गंगा, गीता चला वा, 12 वाजेपर्यंत झाले पाहिजे, त्याला कट्टे नेवायचे लागते अजून. हो मुन्ने घरी जाऊन करजो बापा विचार, करू करू घरी जाऊन विचार शांततेनं, शांत दिमाकानं. घ्या आता तोड भेंडी.
चाल बापा शांताबाई.
थांब रे श्रावण, थांब रे. कांता ये ना शांताबाई, बस चहा मांडतो. नाही चहा राहू दे. हे मुन्नी काय म्हणे हो मुन्नी, हा काय म्हणे शांताबाई? तू पार्टी देऊन राहिली म्हणे. कायची पार्टी देतो, कोणत्या कायच्या गोष्टीची पार्टी देतो तू? हं? काय हो शांताबाई, पागलच बायको आहे बापा ते, फालतूचीच पार्टी मागून राहिली. आणि आता मी नाही म्हणले तर म्हणते तुझ्यात ताकद नाही, तू अशी आहे, तू तशी आहे, ते तुझ्या बहीण पाय कशी मस्त आहे, तुझ्या मोठं मन नाही, त्या बहिणीचं मोठं मन आहे, अशी करायला लागले बाई. म्हणलं चाल बापा देतो मग, तर देतो बापा, पण पार्टी कायची मागून राहिली ते तुले? मोठं मन नाही, असं नाही तसं नाही, कायच्यासाठी एवढं बोलली ते? काय झालं शांताबाई, आता सुशीलाबाई आल्या, मला माहीतच नव्हतं. सुशीलाबाईनं गुलाबभाऊ आल्या तर मला माहीतच नव्हतं, तर तिनं मला सांगितलं, अगं शांताबाईची इनिबाई आले हो म्हणे. मी म्हणलं बरं झालं बाबा, म्हणलं मुन्नी धन्यवाद धन्यवाद, तुला मला सांगितलं, आ मला माहित नव्हतं, आ तुला सांगितलं नसतं मला तर मी त्याला चाईले चहा पिवायला बोलावली नसती. हा तर मग हो म्हणे, बरोबर आहे म्हणे, मी सांगितले तर म्हणे मग आता दे म्हणे पार्टी. पाय आता अशी आहे, एवढ्याशा गोष्टीची पार्टी मागून राहिली ते, काय करू? तू बी तिच्याच नांदी लागतं काय? तिनं दे पार्टी म्हणलं तर तू हो दिन हो दिन केली का मग तेव्हा? हो त्या दिवशी मी हो म्हणली, मला काय माहिती हे खरंच सांग बोलून राहिली म्हणून. मला वाटलं का हे बा मजाक करत असेल का पार्टी दे, मी मजाक मजाक मध्ये हो म्हणून दिली तेव्हा. हो दिन ना म्हणलं, पार्टी देईन म्हणलं, मस्त पार्टी देईन म्हणलं, धन्यवाद म्हणलं तुला सांगितलं. हा आणि आज अजून भेटली ना, आज अजून म्हणायला लागली. मी म्हणलं काय हो मजाकची गोष्ट तू काय खरंच मानून राहिली म्हटलं. नाही म्हणे मी मजाक नाही केली म्हणे, मी खरे खरे पार्टी मागून राहिली म्हणे. पहा आता अशी आहे ती, अशी म्हणते ते. मग एवढं सगळं बोलल्यावर मग हो बापा म्हणलं देतो, तर सांग म्हणलं तुला कायची पार्टी पाहिजे. पागलच आहे ते, आता कायची पार्टी देतो मग? आता ते म्हणे बापा भेंडी तोडायला जातो म्हणे ना, बायाला विचारतो म्हणे. आता सांगत जातो आता तिच्या घराकडे, विचारतो तिला कायची पार्टी पाहिजे म्हणून, देऊन देतो. भजे गिजे बनवून घ्यायला लागल नाही. भजे नाही म्हणते तो, भजे नाही म्हणते ते पार्वती म्हणे एवढ्या गरमीमध्ये तेला तुला तर नाही खावा म्हणे, भजे नाही म्हणते त्या. मग काय बनवायला लावून मग भजे नाही तर मग काय म्हणते? जे बनवायला लावून ते बनवून घेईन मी, हाय पैसे माझं 500 रुपये ठेवले नाही पार्टीसाठी, होऊन जाते आपण का 5-7 जणी होऊन जाते, जे बनवायला लावून ते बनवून घेईन मी.
पाय बापा कर कशी पार्टी करत काय बनवत तर बनवतो मग म्हणते. आता तर तू तयार झाली आणि ते मागच लागली तर काय करू तर दे मग पार्टी. चाल ठीक आहे, चालली मी घरी. काही पार्टी करतात मग सांगतो मला. येऊन जाईन मी. हो चाल ना, तिकडे जातो मी, तिकडे तिच्या घरी जातो मी, विचारतो तिला कायची पार्टी पाहिजे, मग तशी तयारी करायला बरं होईल ना मला. हो चाल मग. सांगा आता कायची पार्टी पाहिजे तर.
पार्टी अजून तर नक्कीच नाही केलं व, म्हणे गावात करू. आता करा बापा नक्की, तूच कर काय नक्की करतं, कायची पार्टी देत तर.
कायच्यासाठी बोलावलं मला?
सांग ना गंगा, हे पार्टी कायची पार्टी पाहिजे नक्की तर कर.
पार्टी पार्टीचं मी काय नक्की करू? मी मागतली का पार्टी? तो मागतली पार्टी, तू नक्की कर. आम्ही तर पार्टी सामील व्हायला तयार आहोत, जे बी भेटन ते चालते. सांगू आता मुन्नी, हा मोठी पार्टी पाहिजे पार्टी पाहिजे तर करत होती. सांग आता कायची पार्टी पाहिजे तर.
काय सांगू बापा कायची पार्टी पाहिजे काय सांगू, मला तर काही दे ना त्या मतानं जे करशील ते, नाही भजेच बनव जा.
भजेच खावावं काय? भजे तर घरी बनवून खातो आपण, काही दुसरं नवीन करा काही.